पातेल्यात सोडले. काही वेळानंतर त्याने त्या पातेल्यात स्वच्छ असं पाणी सोडलं. बेडकांना आनंद झाला. आयला म्हणले, आपण नेहमी गाळा डबक्यात राहतो, एवढं स्वच्छ स्विमिंग पूल सारखं पाणी म्हणजे मजा आहे की आपली. शास्त्रज्ञाने पातेलं उचललं, चुलीवर ठेवलं, खालून चुलीला जाळ लावला. पाणी हळूहळू कोमट व्हायला लागलं. बेडकं खुश. बेडकं म्हणले, वायला म्हणले, आज तर काय पुर्जा पुर्जा ढिल्ला हो गया, एक नंबर म्हणले स्टीम बाथ झाला आपला. हळूहळू पाणी गरम व्हायला लागलं. आता बेडकांना थोडं अस्वस्थ झालं. बेडकांनी आपलं बॉडी टेम्परेचर पाण्याच्या टेम्परेचर सोबत ऍडजस्ट करायला सुरुवात केली. थोड्या वेळानं पाणी अजून गरम झालं. बेडकांनी पुन्हा बॉडी टेम्परेचर ऍडजस्ट करायला सुरुवात झाली. पाणी जास्तच कडक झालं. बेडकं अजून जीवाच्या आकांतानं त्या पाण्यासोबत ऍडजस्ट करायला, कॉम्प्रोमाइज करायला बघायला लागली. एक वेळ आली की पाणी उकळायला लागलं. आता मात्र बेडकांना ऍडजस्ट करणं अशक्य होतं. एक एक बेडूक उलटा पडायला लागला आणि आपले पाय ताठ करायला लागला आणि एक एक बेडूक मरून गेला. शास्त्रज्ञ प्रश्न विचारतो, बेडकं कशानं मेली? सांगता येईल का तुम्हाला बेडकं कशानं मेली? कशानं मेली माय बेडकं? मग आपल्याला आंदोलन करायचं कळतंय बघा. हा, सोप्या भाषेत सांगते, काय अवघड भाषा वापरली नाही मी तुम्हाला. कळलं का बेडकं कशामुळे मेली ती? सगळी ताकद फक्त ऍडजस्ट करण्यात घालवली. नेमक्या वेळेला जर बेडकांना कमआउट करायचं कळलं असतं ना आणि तेव्हाच ताकद वापरली असती तर बेडकांना मरायची वेळ आली नसती. बेडकं कॉम्प्रोमाइज आणि ऍडजस्ट करण्यामध्ये सगळी एनर्जी घालवली. आपली अडचण तीच आहे, आपण प्रत्येक वेळेला कॉम्प्रोमाइज आणि ऍडजस्ट करण्यात आपली एनर्जी घालवतो. माया हो, हे नीट समजून घ्या की या सगळ्या प्रक्रियेमध्ये जेव्हा आपण लोकशाहीचे भोक्ते म्हणून विचार करतो, मला वाईट वाटते की एवढी सगळी लोक या मैदानात आहेत, कारण तुमची पोरं बाळं घरात वाट बघत असतील. माझं पण 7 वर्षाचं लेकरू आहे, घरात वाट बघत असेल मम्मी कधी येणार आहे म्हणून. त्या लेकराला माहिती नसेल की आपली आई आता इथं पावसात आहे इकडे, आपली आई सकाळपासून इकडे उपाशी बसली आहे, तिचं काहीतरी चाललेलं आहे. तुमच्या सगळ्यांची लेकरं सुद्धा वाट बघतायत. कुणासाठी उपाशी आहात? कुणासाठी जीव जाळताय? कुणासाठी इथं थांबलंय? कोण तुम्हाला इतकं तुमचा जीव जाळायला भाग पाडतंय? जे सरकार जाहिराती करतं, जे सरकार लाडकी बहीण बिहीन काहीतरी नाटकं करतंय, ते सरकार अशा योजना नका ना करू. योजना करायची गरज नाही, 1500 द्यायची गरज नाही. त्याच्यापेक्षा आमच्या लेकरांना KG to PG शिक्षण फुकट द्या, संपला विषय.
ह्यांची 1500ची अगरबत्ती लावायची कुठं आलं? लेकराच्या आवाला शाळेच्या रिक्षाला 2000 रुपये महिन्याला द्यावे लागतात. पुण्यात आमच्या लेकराला आता 3000 द्यावे लागतात. कुठून अगरबत्ती लावताय ते 1500ची? मेकॅनिझम समजून निवडणुका तोंडावर आल्यावर हे सगळे नाटकं करतात.
आपलं शिष्टमंडळ मंत्रालयाला भेट द्यायला गेलेलं आहे. ग्राम विकास मंत्री गिरीश भाऊ महाजन ते आल्यानंतर आपल्याला थोडी माहिती समजेल.
आता सुद्धा या सगळ्यांमध्ये मगाशी मला सकाळपासून फोन येत होते एक्साईज मिनिस्टर शंभूराज देसाईंचे.
तोपर्यंत कोणाला काय आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल ते करा.
मी प्रश्न मांडते पोलीस भरतीचा. किती लेकर आहेत? 2 लाख लेकर, 2 लाख. ज्या लेकरांना यांच्या चुकीच्या कारभारामुळे शिक्षा मिळाली आहे. आता या सगळ्यांवर मला कुणी उत्तर द्यावं लागेल? गृहमंत्र्यांनी द्यावं लागेल. शंभूराज देसाईचा संबंधच येत नाही ना मध्ये.